नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं Travel Vishwaमध्ये स्वागत आहे. आज अ, पुन्हा एकदा सावकारनं आदत मैदानात गटपास केलेला आहे आणि काल एक नंबरचा मानकरी झालेला. दादा नमस्कार, काय सांगाल, कसं नियोजन ठरलेलं आजचं?
नमस्कार.
काय
अ, मागल्या दोन तीन दिवसापूर्वीच पायरा झाला होता. त्यांची नवीन खरेदी आहे बाह्या डायव्हरची, त्याच्यामुळं देतो म्हणलं, आपण केला पायरा.
आज कोणावर पडलाय सावकार आज?
ते अ, लारा म्हणून वासरू आहे, अ, बाह्या डायव्हरने घेतलेला आहे त्यांचं वासरू.
आणि अ, काल हिंद केसरीचा मान झालाय, काय सांगाल त्याविषयी?
काय ना, खूप आनंद झाला आहे, त्यामुळं काय.
अ, सावकार अ, कुठनं खरेदी केलेला आहे काय?
माळशिरसमधून अमोल खराच्या गाडीतून.
गाडीतनं घेतला.
हो.
आणि मग त्याला ट्रेनिंग वगैरे कशी काय दिली काय?
ट्रेनिंग आपण घरी घोड्याच्या घोड्याबरोबर शिकवला, नंतर बैलाबरोबर आणि मग मैदानात काढला.
पहिलं मैदान कुठलं होतं सावकारचं, काय सांगाल?
पहिल्या मैदान आदतमध्ये गारोपाटीचंच पहिलं मैदान होतं.
अ, त्यात काय झालेलं काय?
अं, नाही, दोन नंबरला उतरली होती गटाला.
दोन गटाला दोन नंबर.
हो.
आणि मग त्यानंतर प्रवास कसा झाला सावकारचा, काय सांगाल?
नाही, प्रवास अं, सावकाराचा छान होता, पळत होता, फक्त आपल्याला पैरं मिळत नव्हतं मोठं. ब- वासरू पहिल्यापासून चांगलं पळतंय म्हणून आम्ही प- असं प्रयत्न करत करत पुढं आलोय.
पहिलं गुलाल कधी झालेला आहे सावकारचा काय?
आदतमध्ये पाडीला दोन नंबर केलाय.
गाडीमध्ये दोन नंबर केला, कोणावर पडला?
गवाल्यांचा आणि सम्राट अं, पिपरीवाल्या दोघांचा तिथं दोन नंबर केलाय.
आणि काल जो हिंदकेसरीचा मान भेटलाय त्याविषयी काय सांगाल?
काय ना, खूप आनंद झालाय. आनंद झालाय, आनंद आहे सगळे.
कालचं नियोजन कसं ठरलं
कालचं नियोजन आकू ड्रायव्हरनी.
आपशिंगचे? अं, काय सांगाल त्यांच्याविषयी?
ड्रायव्हर छान आहे, आपल्यासाठी त्यांनी दोन मैदानात आणि दोन्ही मैदानात आम्हाला त्यांनी गुलाल दिला.
आणि भागातल्या मैदानात हिंद अं, हिंद केसरीचा मान भेटलाय, काय सांगाल त्याविषयी?
भागाच्या मैदानात हा दोन्ही. हो हो. अ, आकू ड्रायव्हरचा आभार त्याच्याबदली, कारण त्या माणसानं आपल्याला कालचा आणि अकरा तारखेचाही दोन्हीही हिंद केसरी मैदानाचा आकू ड्रायव्हरमुळे आपल्याला गुलाल भेटले.
आणि काल एक नंबरची मानकरी झाला, काय सांगाल?
हो, काय नाही, सगळ्या व्यवस्था आनंदी आहे सगळेजण.
अं, गाडीवर काल बाह्य ड्रायव्हर होते, काय सांगाल त्यांच्याविषयी?
नाही, ड्रायव्हर पण चांगले आहेत. आपा म्हणले ह्यांना जाणू दे किरण आपा. गाडी चांगली आणली त्यांनी, त्यांनी खूप प्रयत्न करून चांगले गाड्या प्रकाराने हाणून आपल्याला काल एक नंबर करून दिला.
काल जो फायनल झाला त्याला माग ओव्हरटेक केली गाडी, मागं होती जरा आणि निकाल दोघांनी पण म्हणजे सावकारने
हो, मागं होती गाडी दोघांनी पण. आपण बैल ह्याच्यावरची गाडी पास होऊ देत नाही आणि रायना पण त्यानं त्याच्यावरची गाडी पास होऊ दिली नाही आणि दोन्ही पण मोठ्या दोन्ही गाड्यांच्या मध्ये गावल्यामुळं स्पीड भरपूर लागलं.
आणि बाह्यांनी ते हिंद केसरी
भैयाने तर हा खूप गाडी चांगली हाणली त्याने, त्याने प्रयत्न सोडला नाही, एवढ्या मागं पळून सुद्धा त्याने प्रयत्न सोडला नाही. भैयांनी आपलं कालच पहिल्यांदा गाडी हाणली, कालच पहिल्यांदा सावकार हाणलाय, त्याच्यामुळे एवढं काय आपल्याला
आणि काल हिंद केसरीचा मान घेऊन आज पळवलं, काय काय डिसिजन होता म्हणजे काय?
गावातलं आणि आमच्या भागातलं मैदान आहे, जमान असल्यामुळं सगळेजण म्हणली पळूया दोन दिवस.
म्हणजे त्या वासराला पण अ, मान भेटेल म्हणून आज अ, प- पळवण्याचा डिसिजन घेतलाय.
हो हो पळ हो.
काय सांगाल अजून सगळ्या काय काय आठवणी आहेत तुमच्या?
संघर्षातून आम्हाला सिद्ध करून दावलं सगळ्या गोष्टी. काय नाही आता काय त्याच्या बदली सांगायला एवढं कमीच आहे.
आणि नियोजन तुमच्याकडेच असते,
हो, नियोजन.
काय बघून नियोजन करताय काय पुढच्या गाडी म्हणजे प- अ, पायरा बघताना कसं काय हे कर
बैल जो आपण मैदानात पळतो, डोळ्यानं बघतो तो, आणि त्याच्यावर आपण डिसिजन घेतो.
म्हणजे त्याचा व्हिडिओ बघण्यापेक्षा आपलं डायरेक्ट
हां हां डायरेक्ट डोळ्याने बघूनच मी पैरा करतो.
आनंद काय झालेला तुम्हाला? मित्राचा आपल्या अ, बैल हिंद केसरी झालाय आणि एवढं स्ट्रगल असतो ह्या हिंद केसरी होण्यासाठी.
आमच्या भागातील व आमच्या मित्राचा, आमचे पाहुणे पण आहेत या भागातील, आम्हाला सर्वांना सावकार हिंद केसरी झाल्याबद्दल आम्हाला अभिमान आहे. अजून ह्याच्यापेक्षा बहुमान मिळवून पुढं जाऊ आणि अनेक पदकाचा त्यांनी पटकून या ठिकाणी आमच्या मित्राची मान उंचावी, एवढीच मी या दोघांना, सावकारला आणि ह्यांना शुभेच्छा देतो.
दादा, काल कालचा जल्लोष म्हणजे आजच्या मैदानामुळे क- करता आला नाही. आज आज अ, म्हणजे कधी असणार सावकारचा जल्लोष?
नाही करता आला नाही. आज जरी गुलाल केला आम्ही तर शंभर टक्के आम्ही आज जल्लोष करणार संध्याकाळी. रात्री आज पळायचं होतं म्हणून जल्लोष केला नाही.
अभि दादा काय सांगाल?
हा संघर्ष योद्धा आहे. खूप संघर्ष करून आज हिंद केसरी झालेला आहे. ग्रामीण भागातून आम्ही अ, खूप संकट आली त्याच्यासोबत. अतिशय चांगल्या रीते सावकारने काल गुलाल केला, खूप अभिमान आहे. सावकार असाच अ, आमच्यासोबत कायम राहावा. जोपर्यंत आम्ही आहे तोपर्यंत शेवटपर्यंत सावकारचा चांगला सांभाळ करून सावकार अधिकरित्या जेवढा जास्त पळेल अशी आमची इच्छा आहे.
आणि आता कुठल्या म्हणजे नंदींसोबत पळताना दिसणार आहे?
आता तेवीसला आहे, पण आकुडाईवरनेच केले नियोजन, अजून काय त्यांनी सांगितलं नाही.
म्हणजे आको ड्रायव्हरांकडे नियोजन
त्यांनी म्हणले मी करतो, मग ठीक आहे चालतंय म्हणलं असू द्या करा. मग आता ते तेवीसचं त्यांनी केले.
आणि एक तुमचा त्यांच्यावर विश्वास बसलाय, काय सांगाल त्यांच्याविषयी?
हो नाही, मा माणूस तो रॉयल आहे आणि आमच्यासाठी त्यांनी खूप चांगली मदत केली आम्हाला. प- सगळ्या पडत्या काळात त्यांनी आम्हाला म्हणजे दोन गुलाल एवढा आजचा दिवस ही आकुडाईवरमुळेच बघायला मिळाले, कारण आम्हाला पायरा होत नव्हता, त्यांनी करून दिला विश्वासानं आणि विश्वास दिलता की मी तुम्हाला गुलाल करून देणार दोन्ही मैदानात.
दादा, रायनाविषयी काय सांगाल?
रायना पळतोय खूप छान, आमचं पण स्वप्न होतं रायना बरोबर पळायचं, आणि ते योगायोगाने आपाने फोन केला आणि ते काल घडून आलं आणि त्यांनी सक्सेस आम्ही म्हणजे एक नंबर काल केला, त्याच्यामुळं सगळ्यांचंच आम्हाला कौतुक आहे.
आणि ते स्वप्नच डायरेक्ट एक नंबर एक नंबर मानकरी झालाय.
हिंद केसरी एक हो
ची मनातली इच्छा पण पूर्ण झाली आणि असं दोन्ही पण म्हणजे हिंद केसरीचा पण
हो हो आणि आणि मनातली इच्छा होती हिंद केसरी, ते आमच्या भागात आमच्या जवळ, हे सगळ्यात मोठा आनंद आहे
आणि ते पण भागातल्या मैदानात.
भागातल्या मैदानात, म्हणजे घरा घराजवळच्याच मैदानात.
धन्यवाद दादा मोलाच्या वेळाबद्दल आणि सावकार पुढची पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो.
आभार आहे. धन्यवाद.